गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपण आज बनवणार आहोत शेवची चटणी, म्हणजे शेवची भाजी, सुकी भाजी, त्याला आम्ही शेवची चटणी म्हणतो. तर बघा, मी गेल्या वेळेस बनवलेली होती, गावाहून आली त्या दिवशी, पण गावाहून आली त्या दिवशी बनवली, पण त्या दिवशी ना त्याला कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो काहीच नव्हता, फक्त लसूण आणि कांदा घातलेला होता मी. आज टोमॅटो आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कट केलेला कांदा आणि लसूण कट करायचा राहिलेलाच आहे. तर बघा, शेवची चटणी कोण कोण बनवतं? शेवची चटणी बनवायला दिवाळीतच परवडते बरं का, कारण आपण शेव घरी बनवलेली असते. असं विकतची शेव आणून त्याची चटणी बनवणं म्हणजे ते जरा अवघड आहे आणि असं कोणी बनवणार पण नाही विकतची शेव आणून सुकी चटणी. आपली आता दिवाळीची शेव आहे उरलेली म्हणून आपण त्याची भाजी बनवतो, सुकी चटणी बनवतो. तर बघा, जे खरं आहे ते सांगितलेलं आहे मी. तर बघा, आपण आता गॅस पेटवून घेतलेला आहे. मस्त छान तेल टाकून घेऊयात. आता तेल तापून घेऊया. तेल तापल्यानंतर मस्त जिरी टाकूया. छान जिरं टाकून घेऊया. जिरे टाकते. थोडी मोहरी आणि लसूण. कढीपत्ताही टाकलेला आहे, लसूण, कांदा.
हां, तर चला कांदा मस्त लाल होतोय आपला. पोरगं पण शाळेत जाणार आहे, त्याला उठवायला गेली होती मी. तर बघा, आता मस्त टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण टाकून घेतलेले आहेत, ते पण छान लाल होते, मऊ झाले, मग छान लागतात ते मऊ झाले की. म्हणजे जाड जाड ठेवलेत आणि आपल्या घरात जर कोणाला टोमॅटो आवडत नसेल खायला तर ते पटकन काढून फेकून देतात. त्याच्यामुळे हा टोमॅटो हा तेलातच छान मऊ होऊ द्यायचा, म्हणजे त्यांना काढण्याचा चान्स मिळत नाही. बरोबर की नाही मला कमेंट्स करून सांगा बरं का नक्की. काही ना काही घरच्यांसाठी डोकं लावावं लागतं आणि बरोबर की नाही तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर बघा आता आपला मस्त टोमॅटो पण मऊसूद झालेला आहे. दाबला जातोय तो मस्त. याच्यात मी आता मिरची पावडर टाकणार आहे. थोडा मसाला घरगुती, हळद पावडर, हळद पावडर पण टाकली बरं का, आणि धना पावडर. तर चला आज आता आपण पाणी टाकून घेऊया. पाणी आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं, कारण आपली शेव केवळ जेवढी असेल तेवढी शेव जेवढी असेल त्याचा विचार करून मग आपण याच्यात पाणी टाकायचं. ती सुकी व्हायला पाहिजे, जास्त पाणी जर टाकलं तर मग ते पातळच राहील. आता चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ टाकून घेऊयात, कारण आपल्याला थोडं मीठ हे जपूनच टाकावं लागणार आहे, कारण आपण हे ना ऑलरेडी आपल्या शेवमध्ये असतंच मीठ, त्याच्यामुळे मग मी थोडं जपूनच टाकणार आहे माझ्या अंदाजानुसार. कारण आपण शेव बनवताना त्यात मीठ असतंच ऑलरेडी, त्याच्यामुळे. तर चला आता ही पाण्याला छान उकळी आली तर आपण शेव टाकून घेणार आहोत. मस्त पाण्याला उकळी येऊ द्यायची, म्हणून टाकायची नाही लगेच. पाणी येऊला मस्त उकळी आली का मग शेव टाकायची, म्हणजे भाजीला पण चव येते जरा. तर बघा भाजीला उकळी आली की नाही, तर आता स्लो गॅस करून घ्यायचा आणि मग आपली शेव टाकायची. आता हिला मस्त आरामात होऊ द्यायची.
आणि खूप टेस्टी लागते बरं का शेवची चटणी. शेवची चटणी आता तिला होऊ द्यायची मस्त. चला, आपली शेवची चटणी पूर्ण तयार झालेली आहे. तर आपण हिला जास्त सुकी नाही, म्हणजे सुकीच करायची आहे. पण आता गॅस बंद केला, थोडी ती गार झाली तर पूर्ण अशी सुकून जाईल. त्याच्यामुळे हा थोडा ओलसरपणा आपण तिला ठेवलेला आहे. आणि जर आताच पूर्ण कोरडी करून घेतली आणि गॅस बंद केला तर ती गार झाली की मग एकदमच कडक होऊन जाते. त्याच्यामुळे मग ती थोडी ओलसर राहावी म्हणून थोडासा असं ओलसरपणा ठेवलेला आहे. पण गॅस बंद केला की ती बरोबर आपोआप सुकी भाजी होते. तर शेवची चटणी आवडली की नाही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर चला, ओके, बाय बाय, काळजी घ्या.